कर्तृत्वाचं आयुष्य प्रमाण वेगळं आहे. बहुतेकांना देहाला आयुष्य मिळालेलं आहे, परंतु त्यांच्या कर्तृत्वाला आयुष्य मिळालं नाही. आणि काही मंडळी अशी, म्हणजे काही म्हणण्यापेक्षा संत मंडळी अशी आहे, त्यांच्या देहाला जरी कमी आयुष्य मिळालेलं असलं तरी पण त्यांच्या कीर्तीला, त्यांच्या कर्माला, त्यांच्या कर्तृत्वाला मात्र अजरामरत्व प्राप्त झालं. हे त्याच्या मागचं वैशिष्ट्य आहे. लक्षात घ्या. नामदेव महाराजांची प्रार्थना सफल झाली हे कुठं म्हणायचं? कर्माच्या संबंधाने लावायचं, कर्तृत्वाच्या संबंधाने लावायचं. 350 वर्ष, 400 वर्ष होत आले तुकोबारायांना, 700 750 वर्ष ज्ञानेश्वर महाराजांना होऊन गेले. एवढ्या वर्षानंतरही त्यांचे शब्द जर आमच्यामध्ये जशास तसे राहत असतील तर त्यांच्या कर्तृत्वाला हे आयुष्य प्राप्त झालं असं म्हणायला हरकत नाही. विठ्ठल.
कीर्ती मागे
एका मरणेची सरे.